सातारा जिल्ह्यात रेड अलर्ट. मेढा mhahableshor रोड पाण्याखाली. गेल्या चोवीस तासात सातारा जिल्ह्यात विक्रमी पाऊस. ठेकेदारांच्या भोंगळ कारभारामुळे नागरिकांकडून संताप व्यक्त. सातारा जिल्ह्यात रेड अलर्ट जाहीर केला असून गेल्या चोवीस तासात सातारा जिल्ह्यात विक्रमी पाऊस झाला आहे. यातच सातारा महाबळेश्वर रोड दरम्यान मेढा महाबळेश्वर रस्ता व शहरादरम्यान जाणारा पूर्ण रोड पाण्याखाली गेला असून जनजीवन विस्कळीत झाले आहे. जावळी तालुक्यातील मेढा हे तालुक्याचे ठिकाण असून मुख्य रस्ताच ठेकेदारांच्या भोंगळ कारभारामुळे पाण्याखाली गेल्याने नागरिकांकडून संताप व्यक्त केला जातोय.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.